तुम्हाला Work From Home करून इन्कम करायची आहे का? पण कोणती डिजिटल स्किल शिकावी हेच कळत नाही. तर दोन हजार सव्वीसमध्ये ऑनलाईन इन्कम कराय करायला स्किल खूप आहेत, पण आपण कोणती नेमकी निवडली ती महत्त्वाची आहे. पण चुकीची स्किल जर तुम्ही निवडली तर सहा महिने तुम्हाला काय करू शकतात, तुमचे वेस्ट जाऊ शकतात. तर नमस्कार मंडळी, मी ManishaPatil आणि मी SkillPaisa या ई लर्निंग प्लॅटफॉर्मवर डिजिटल स्किल शिकून आज मी Work From Home करते. तर आणि आज मी तुम्हाला एक्झॅक्ट रोडमॅप देणार आहे, झिरो नॉलेजपासून ते इन्कम कसं जायचं. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मध्येच सोडला तर तुमचंच नुकसान आहे. तर मी बिगिनर होते, मलाही वाटायचं की ऑनलाईन इन्कम म्हणजे स्कॅम आहे का जर, पण जेव्हा मला समजलं की स्किल म्हणजे डिग्री नाही, स्किल म्हणजे प्रॅक्टिकल काम जे क्लायंटला यूज युजफुल असतं. मी फर्स्ट थर्टी डेज काय केलं, फक्त लर्निंगमध्ये फोकस केला. इन्कम माझी तेव्हा झिरो होती. सुरुवातीला मला एक ते दोन महिने मी लर्निंग फेजमध्ये होते, पण तिसऱ्या मंथमध्ये माझी फर्स्ट क्लायंट आणि फर्स्ट पेमेंट मला मिळालं. आज मी घरातून लॅपटॉपवर नाही तर मोबाईलवरच काम करते आहे. तर मग बघा, सगळ्यात पहिले बिगिनर काय मिस्टेक करतात? मिस्टेक पहिली, ट्रेंडिंग स्किलच्या मागे धावायला लागतात. म्हणजे कोणती रील्सवर बघून ते लोक म्हणतात की ही रील्स व्हायरल गेली तर आपण तसं करूया. पण proper video editing, A I शिक, ड्रॉप शिक शिपिंग कर, पण स्वतःला विचारत नाही की मला खरंच हे जमतं का, ह्या सगळ्या गोष्टी मला जमतात का, तो ॲनालायसिस करत नाही. नंबर टू, सात दिवसात इन्कम एक्सपेक्ट करणं. म्हणजे स्किल म्हणजे जिमसारखंच आहे, पहिल्या दिवशीच मसल येत नाही. पहिले आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवावी लागते, तेव्हा is equal to आपल्याला काय मिळत असतो, रिझल्ट मिळत असतो. तर mistake number T three, practice न करणं. व्हिडिओ बघून स्किल येत नाही. यूट्यूबवर तुम्ही जाऊन दुसऱ्याचे व्हिडिओ बघून तुम्हाला प्रॅक्टिस येत नाही. तुम्ही स्वतः इम्प्लिमेंटेशन म्हणजे स्वतः अप्लाय केल्याशिवाय तुम्हाला प्रॅक्टिस येत नाही. म्हणून बिगिनरसाठी बेस्ट डिजिटल स्किल काय आहे दोन हजार सव्वीसमध्ये, तर कॉन्टेंट क्रिएशन, इंस्टाग्राम आणि यूट्यूब. जर तुम्हाला बोलायला आवडत असेल तर, कॅमेरा कॉन्फिडन्स असेल तर ही बेस्ट स्किल आहे. इन्कम सोर्सेस काय असतात, तर ब्रँड कोलॅबरेशन येऊ शकतं, affiliate marketing, courses selling, video editing. दोन हजार सव्वीसमध्ये शॉर्ट फॉर्ममध्ये कॉन्टेंट किंग, म्हणजे आता सध्या जास्त कॉन्टेंट क्रिएशनवर चालू आहे की रील्स, यूट्यूब शॉर्ट्स, ॲड्स सगळेच व्हिडिओ लागतो. तर मग graphic designing, graphic designing, Instagram post, thumbnail ads, creative creative marketer demand high आहे. तर बघा, टूल्स कॅनवा, आपण टूल्स हे कॅनवा वापरून बिगिनर फ्रेंडली आहे, हे सगळ्यात छान टूल्स आहे. त्याच्यामध्ये बिगिनरलाही हेल्पफुल आहे. Social media management, business page handle करणे, कॉन्टेंट प्लॅन बनवणे, कोणाचं इंस्टाग्राम हँडल करणं, इंस्टाग्राम पेज हँडल करणं, डी एम रिप्लाय करणं घरातून इझिली करता येतं. तर डे झिरो ते इन्कम प्लॅन कसा आहे, तर आपण मेन विषयाकडे वळूया. तर बघा, पहिला मंथ पहिला मंथ काय असतो? आपला लर्निंग फेजमध्ये असतो. रोज एक ते दोन तास तुम्हाला काय प्रॅक्टिस करावी लागेल, नोट्स बनवाव्या लागतील आणि एक स्किल निवडून, मल्टिपल नाही, म्हणजे सगळ्या स्किलवर तुम्ही फोकस नका करू, एकच स्किल निवडून त्यावर तुम्ही फोकस करा. मग दुसऱ्या मंथमध्ये तुम्ही ज्या नोट्स बनवल्या आहेत त्यानुसार तुम्ही इम्प्लिमेंटेशन करून प्रो पोर्टफोलिओ तयार करून त्याचे सॅम्पल प्रोजेक्ट तयार तयार करावे लागतील. नंतर कॅनवा प्रोफाईल बनवा, इंस्टाग्राम पेज सुरू करा. मंथ तिसऱ्या मंथला काय ॲटोमॅटिक तुमचे क्लायंट यायला सुरुवात होतील. तर बघा, तिसऱ्या मंथमध्ये तुम्हाला ॲटोमॅटिक तुमचा कॉन्फिडन्स निर्माण व्हायला लागतो. रोज तुम्ही काय करा, ट्वेंटी डी एम्स करा, फाय फायवर अपवर्क कंपनीमध्ये तुमचं अकाउंट बनवा, स्मॉल बिझनेसला कॉन्टॅक्ट करा. म्हणजे इन्कम सुरुवातीला पाच हजार ते दहा हजार असू शकतं, पण कन्सिस्टन्सी ठेवलं तर तुमचे इन्कममध्ये अजून वाढ होऊ शकते. तर हे सगळं पॉसिबल आहे ते केव्हा की तुम्ही तुमचं जेव्हा स्किल प्रॉपर बिल्ड कराल तेव्हा. तर मग बघा, माइंडसेट सेक्शन माइंडसेट सेक्शन काय आहे? स्किल स्किल बिल्ड करताना कम्पॅरिझन करू नका, कारण तीन कोणी सहा महिन्यात सक्सेस होतो, कोणी तीन महिन्यात सक्सेस होतो, तर कोणी एक वर्ष लागतो. तर मग इम्पॉर्टंट काय आहे, क्विट करू नका. तुम्ही जो प्लॅटफॉर्म घेतला आहे, जिथून स्किल शिकताय, त्यामध्ये तुम्ही प्रॉपर तुमच्या हंड्रेड पर्सेंट द्या. जर इथे माइंडसेट क्लिअर असला आणि स्वतःला स्वतःची जिद्द असली की स्किल बिल्ड करून काहीतरी स्वतःचं करायचं आहे, दुसऱ्याचं कम्पॅरिझन नाही करून आपल्याला स्वतः पुढे न्यायचं आहे. आपल्या तीन ते चार महिने लागतात प्रत्येक स्किल शिकून आपली स्वतःची ग्रोथ करण्यासाठी. आणि जर बघा, मलाही दोन महिने लागले, मलाही फर्स्ट क्लायंट मिळण्यासाठी. एक महिन्यानंतर मला फर्स्ट क्लायंट मिळाला, मग मी माझं स्वतःचं अर्निंग सुरू करू शकले. तर जर बघा, तुम्हीही बिगिनर असाल आणि खरंच Work From Home करून इन्कम सुरू करायची इच्छा असेल तर आजच स्किल सिलेक्ट करा. Comment करा तुम्ही कोणती स्किल निवडली. मी मनीषा पाटील, स्किल SKILLPAISA या ई लर्निंग प्लॅटफॉर्मवर डिजिटल स्किल शिकून आज मी Work From Home करते आणि तुमच्यासाठी इथे कंप्लीट रोडमॅप माझा मी शेअर करते. तर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल, चॅनलला नक्की Subscribe करा, कारण इथे मी फक्त मोटिवेशनल नाही तर पुढे प्रॅक्टिकल अर्निंग रोडमॅप पण शेअर करणार आहे. आणि मी माझे वर्क कसं करते की हे व्हिडिओ थ्रूमध्ये पण मी दाखवणार आहे स्टेप बाय स्टेप. तर तुम्हाला डिजिटल स्किलबद्दल अजून जाणून घ्यायचं असेल तर चॅनलला नक्की Subscribe करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.